नमस्कार मित्रांनो, आज मी
काय येतंय?
हे मामाचा कांदा आहे, भरून झाला जस्ट.
काय येतंय?
बाकीचे मंडळी घरी गेले, सहज व्हिडिओ काढावा म्हटलं तर हा मामाने कांदा दिलेला आहे. तर हे माझ्या हातात दिसतंय दाबण.
दरवडे.
तर हे सगळं कांदा म्हणजे शिवण्याचं काम आज फर्स्ट टाईम केलं आहे, गोणी शिवण्याचं. ही बघा, निखिल आज शाळा बुडून राहिलाय, कसा राहिलाय माहीत नाही, पण काकांनी त्याला कंदुरी आणलाय.
एकादशी.
एकादस आली नेमकी.
कुठं टाकायची?
नेमकी एखादच माहीत नाही.
होय,
एखादच आहे का नाही माहीत नाही म्हणा. म्हणजे आमची कांद्याची कांद्याची कंदुरी होती. होय.
आज दिव दिवसभर त्यांनी त्यांना कांदे टाकू लागलाय, गोणी धरू लागलाय. आणि विशेषतः कसा कांदा दिलाय?
कांदा दिला तेरा रुपयाने.
आणि दोन नंबर
साडेआठ.
बघा, हे कांद्याचं मजुरीसुद्धा निघायची नाही अशी स्थिती, कारण एक सरासरी किलो मागं दहा रुपये खर्च आहे. तर यंदा कांदा कसा परवडायचा? दोन तीन वर्ष त्याला असंच घाट्यात चाललंय.
हम्म.
हे बघा, हे सगळं मिळून चल त्या गोण्या मागच्या आणि ह्या मिळून सगळं नव्याण्णव गोण्या आहेत. चला आण आमच्यापर्यंत चल. तर सरासरी आम्ही संदीपनी मला आता शिकवलंय, म्हणजे मी फर्स्ट टाइम आतापर्यंत नुसता कांदा भरायचं काम केलेलं आहे. सोपं असतंय, गोण्यात कांदा टाक, काम कर. तर फर्स्ट टाइम असं मी कांद्याचं शिवायचं काम केलं आहे. ही तिथं दोन चार शिवल्या, ट्राय केला. असं एक
आता बघा कसा शिवतोय पटापटा.
काही काही गोष्टी शिकल्या पाहिजे. कॅमेरा आमच्या आहे का?
हा.
हा, कटायला का हात असे फार गळून गेल्या गत करतोय. हा, लहान पोरं इथं खवळावा नाही. होय. हा, तू मला एक विचारायचं आहे, तू कंदुरी आला इकडं, हा कंदुरी आले हो तू, मग आता ह्याची वसुली करणार ना?
बरोबर आहे. हा.
मी त्या दिवशी बघितलं मशीन दारा काढतात ना, कॅमेरा कुठे आहे? आम्ही कुठे इथं त्यांना दाखव एकदा. हो का, तिकडून कांदावरून आलेत, आता आमच्याकडे आले ती, आता इथले राहिलेलं शिवायच्यात. होय, मशीनवर ते गायांच्या दारा काढण्याचं काम चालू होतं. ब हो असतो म्हणा, मी तीच पडलं.
ते पण असतो का दार काढलं काय? होय, तुला जमतात काय?
लवकरात लवकर बहुतेक काकांनी त्याला एकदम ट्रेन केलेलं आहे. ते म्हणले आता त्याचं शाळेत थोडं डोकं चालत नाही, म्हणून लवकरात लवकर त्याला.
दारा काढितो, कुट्टी टाकीतो, कुट्टी करीतो.
होय, सगळे सगळे कामं करायला शिकलेलं आहे ते बऱ्यापैकी.
तुम्हाला असं तरकारी जास्त आवडतं की खरं खरं विचार केला बघा, तरकारीत त्यांना हात चांगला बसलेला आहे.
तरकारी
तरकारी केली का आता काय उन्हाळ्यात?
आहे ना, काकडी आहे, काकडी आता चालू आहे.
कलिंगड काय केलंय का?
टोमॅटो एकदा उत्पन्न केलं तर टोमॅटो चांगलं.
टोमॅटो आता चालू होईल पंधरा दिवसांनी.
काय टोमॅटो पण केलेलं आहे का?
हम्म.
एकदा त्यांच्या रानातलं दाखवतो.
एक एक गुणीची किंमत आहे कॅरेटला,
हां,
हम्म?
एक गुणीची किंमत सहाशे सहाशे रुपयाला कॅरेट आहे आता.
ती परवडते ना. मागच्या वर्षी टोमॅटोला
टोमॅटो ना असतं ना?
पंचवीस रुपये पंचवीस रुपये किलो आहे टोमॅटो.
आता टोमॅटोला मागच्या वर्षी बाजार होता शंभर, सव्वाशे, दीडशे असा बाजार राहायला पाहिजे. ठीक आहे, दाखवी
का हसत
ही दाखव. फायनल मी गुणी शिवली येडीवाकडी करून.
एक कॅमेरा तिथं घेऊन या, दाखव
दिसलं का?
काय शिवलंय ती, जाळं केलंय.
झाडा का करून ना, पण ते कुट्टा तुटायचे नाही.
हम्म. तुझ्या हात
हास तू हास, दात काढ, मागं जा, चल मागं जा आता.
तुझ्या हातात तुझ्या हातात कॅमेरा घेऊन त्याचं नाव बी विचार का नाही, म्हणजे ते येईल युट्यूबला. मग तू कांद्यापाशी उभा राहा, नाव गाव पत्ता करतो काय.
बघू इकडे, चल आता थांब आणि जा पुढं चल. एक मिनटं, मी आधी सगळं हे आज ते सेपरेट व्हिडिओ काढतो मी, तुला काही प्रश्न विचारतो. हे आता हे मला एक तर म्हणायचं आहे, ही कांदा आहे, हिचं बाजार इतकंच व्हायबल असतो कंटिन्यू. आज तेरा रुपये असला, कोणी म्हणे एकवीसला गेलाय. मग आत्तापर्यंत पप्पा तू कुठपर्यंत गेलेला आहे? कोल्हापूर, पुणे, घोडेगाव, अजून
कोल्हापूरला. कोल्हापूरच माहिती आहे ना, बेळगाव.
बेळगावला पण गे बेळगाव पण त्या बाजूलाच आहे.
हम्म.
तुम्ही कुठपर्यंत गेले कांद्या साईड? बरोबर कोल्हापूरला मार्केट कसं वाटलंय?
कोल्हापूर. मार्केट मंदच आहे सध्या.
नाही नाही, अनुभव मोठाले आहेत ना सगळे.
हम्म.
तर आता मी निखिलला काय प्रश्न विचारतो.